श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? I hope सगळे ठीक असणार. माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे, कारण वातावरण सध्या इकडचं तसं आहे. पाऊस खूप चालू आहे इकडे पुण्यामध्ये. तुमच्या तिकडे आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्ताच माझेही काम आवरले, सगळ्यांच्या I hope काम झालेच असणार. चला तुम्हाला मी पाऊस दाखवते. मी आता सध्या आले बेडरूममध्ये. सॉरी, लाईट नाही आहे. इथून पण काही नाही दिसणार आहे व्यवस्थित, कारण मी कपडे सुकायला घातले. इथून दाखवते पाऊस तुम्हाला सर्वांना. पाहू शकता वातावरण सध्या खूप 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 म्हणजे खूप पाऊस चालू आहे इकडे. तिकडे आहे का? माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. नक्की माझ्या आयडीला सबस्क्रायबर, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. सगळे सपोर्ट असाच राहू द्या आणि असाच सपोर्ट करा. ओके, श्री स्वामी समर्थ. नंतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.